लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गाव तिथे एस टी या ब्रीदवाक्यानुसार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सेवा पुरवणारी लालपरी आता ओव्हरटाईम केला तरी प्रवाशांच्या सेवेत अपुरी पडतीये. नाशिक विभागाच्या ताफ्यातील जवळपास अडीचशे बसगाड्या नादुरुस्त आणि आयुर्मान संपल्यानं उभ्याच आहेत. यामुळे एस टी बसच्या कमतरतेमुळे महामंडळ प्रशासनाला नियोजन करताना तारेवरची कसरत करावी लागत असून दुसरीकडे प्रवाशांनाही मोठा गैरसोयीचा सामना करावा लागतोय. एकीकडे एसटीच्या ताफ्यात नव्या इलेक्ट्रिक बस समाविष्ट होत असताना गेल्या किमान पाच वर्षांपासून महामंडळाच्या ताफ्यात नव्या लालपरी दाखल झालेल्या नाही. यामुळे जिल्ह्यात एस टी बसचा तुटवडा जाणवतोय. बसेसच्या कमी संख्येमुळे आगारातून सुटणाऱ्या अनेक बस वेळेवर सुटत नाही किंवा अचानक रद्द केल्या जातात. यामुळे ग्रामीण भागात अनेकदा बस सेवा वेळेवर मिळत नाही. परिणामी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, प्रवाशांचे हाल होत आहेत. शासनानं एस टी बसमध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना अर्ध्या तिकिटात तर अमृत ज्येष्ठांना मोफत प्रवासाची सवलत दिलेली आहे. परिणामी एसटीकडे प्रवाशांचा ओढा साहजिकच वाढलाय. परंतु बसचा तुटवडा असल्यानं तिकिटाचे पैसे देऊन स्थानकात अथवा रस्त्यावर ताटकळण्याची वेळ प्रवाशांवर आलेली आहे. त्यातच सध्या वापरात असलेल्या बसेसचीही दुर्दशा झालेली असल्यानं त्या बसेसही रस्त्यातच नादुरुस्त होण्याचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलंय. किमान कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तरी नाशिक विभागातील एस टी बसची कमतरता दूर होईल का, असा प्रश्न आता प्रवासी उपस्थित करतायत. Bureau report, Nashik news, Nashik.